मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये जरा वेगळा विषय घेणार आहोत. रोज आपण हा विषय घेतो की आपल्या पोर्टफोलिओमध्ये कोणते शेअर असायला पाहिजे, प्रॉफिट करणारे, ग्रोथ असलेले शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे पाहिजे अशी आपण चर्चा करत असतो. पण आज आपण हे शेअर कसे निवडायचे, ते निवडण्यासाठी काय गोष्टी बघायला पाहिजे त्या बघणार आहोत. तसेच आपण जो पोर्टफोलिओ बनवलेला आहे, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष जे काही झाले असतील, त्या चार वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये आपला पोर्टफोलिओ किती टक्क्यानं कोणत्या सी ए जी आरनं ग्रो करतं आहे हे आपण पाहिलं पाहिजे. तो जर पंचवीसच्या आसपास असेल तर आपण योग्य दिशेनं जात आहोत असं म्हणायला हरकत नाही, कारण आपला पोर्टफोलिओ निदान पंचवीस टक्क्यानं तरी ग्रोथ झाला पाहिजे, ज्याच्यामुळं आपले पैसे दहा वर्षामध्ये दहापट होऊ शकतात. तर ते कसं बघायचं ते आपण बघणार आहोत. आणि पंचवीस टक्के जर होत नसेल, दहा पंधरा टक्केच जर आपला सी पोर्टफोलिओचा सी ए जी आर असेल तर त्याच्यामधल्या कोणत्या कंपन्या काढायच्या आणि नवीन कोणत्या घ्यायच्या ह्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर आपण जो शेअर घेतलेला आहे, एखादा कोणताही शेअर असेल, तो शेअर कोणत्या टक्क्या कोणत्या टक्के सी ए जी आरनं चालत आहे तेही आपण बघू शकतो झिरोधाच्या अकाउंटवर. तर ते कसं बघायचं ते आपण बघणार आहोत. तर त्या सुरुवातीला आपण तेच बघू झिरोधाच्या अकाउंटवर की आपला पोर्टफोलिओ कोणत्या टक्क्या कोणत्या सी ए जी आरनं तो आपल्याला परतावा देत आहे. झिरोधा झिरोधाचं तुमच्याकडे जर अकाउंट असेल तर त्या अकाउंटमध्ये तुम्ही पोर्टफोलिओमध्ये गेले तर तुम्हाला हे त्याच्यावर दिसेल. तुम्ही ह्याच्यामध्ये जर गेले तर पुढची स्क्रीन ओपन होईल, ती ही राहील. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याच्यात जर गेले तर ह्याला क्लिक केल्यानंतर त्याच्या पुढची स्क्रीन म्हणजे आपला पोर्टफोलिओ किती टक्क्यानं आपल्याला रिटर्न देतोय तर ते आपण इथं बघू शकतो. माझा पोर्टफोलिओ तेवीस पॉईंट पंच्याण्णव म्हणजे जवळपास चोवीस टक्क्यानं रिटर्न देत आहे. म्हणजे पंचवीस टक्क्याच्या आसपास असेल तर ठीक आहे, पोर्टफोलिओ व्यवस्थित ग्रो होते, म्हणजे दहा वर्षामध्ये पैसे आपले दहापट होणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तसेच आपण जे शेअर घेतले तेही कोणत्या सी ए जी आरनं आपल्याला रिटर्न द्यायला लागले तेही आपण बघू शकतो. त्याच्यामध्ये जर तुम्ही आता माझ्याकडे व्ही बी एल आहे तर व्ही बी एलमध्ये मी गेलेलो आहे, कारण व्ही बी एलनं चांगले रिटर्न दिलेले आहेत, चौदाशे अठ्ठ्याण्णववर सध्या ट्रेड करत आहे. तर ह्या व्ही बी एलनं आतापर्यंत कोणत्या सी ए जी आरनं मला पैसे बनवले ते आपण बघू. त्याच्यामध्ये तुम्ही गेले व्ही बी एलमध्ये तर व्ह्यू ब्रेकडाऊन म्हणून येईल. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला पुन्हा हे येईल आणि याच्यामध्ये जर गेले तर तुम्हाला ती कंपनी कोणत्या टक्के सी ए जी आरनं पैसे बनवते हे दाखवले जाईल. तर इथं बघा, व्ही बी एलनं एकशे दोन टक्क्याचे सी ए जी आर दिलेले आहे. तुमच्याकडे जर ही व्ही बी एल असेल तर त्यांनी त्याच्यामध्येही तुम्हाला असा चांगला सी ए जी आर त्या कंपनीनं बनवून दिलेला असेल. तर असे आपल्या पोर्टफोलिओमधले असलेले शेअर कोणत्या टक्क्या सी ए जी आरनं आपल्याला पैसे बनवून देतात तेही बघू शकतो आणि आपला पोर्टफोलिओ कोणत्या टक्क्या सी ए जी आरनं आपल्याला पैसे बनवत आहे हेही आपण बघू शकतो. जर तो पंचवीस टक्क्यापेक्षा कमी दहा पंधरा टक्केच असेल तर आपला पोर्टफोलिओ रिबॅलेन्स करायची गरज आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच काय की भंगार कंपन्या काढाव्या लागतील आणि आपल्याला चांगल्या ग्रोईंग असलेल्या कंपन्या भराव्या लागतील. आता आपण बघू की ह्या कंपन्या निवडण्यासाठी काय काय गोष्टी बघाव्या लागतात. तर तर त्याच्यामध्ये पहिली बघा, नफ्यासाठी किती शेअर खरेदी केले पाहिजे. आपण प्रत्येकजण जे शेअर मार्केटमध्ये आलेलो आहोत तर ते नफा कमवण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठीच आलेलो आहोत. तर ते पैसे कसे जास्तीत जास्त मिळतील हा विचार आपण केला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्या पोर्टफोलिओमध्ये किती शेअर असले पाहिजेत. तर तज्ज्ञ नवशिक्यांना सांगतात की जर तुम्ही वैयक्तिक समभागामध्ये गुंतवणूक करणार असाल, म्हणजे तुम्ही डायरेक्ट जर इन्व्हेस्टमेंट करत करत असाल शेअर मार्केटमध्ये, तर तुम्ही पोर्टफोलिओमध्ये दहा ते पंधरा शेअर असे वेगवेगळे स्टॉक्स ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले हे दहा पंधरा शेअर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असले पाहिजे, जेणेकरून तुमची रिस्क ही कमी होईल. रिस्क कमी होईल म्हणजे काय, एखादं क्षेत्र जर चाललं नाही, स स समजा आता की आपलं बँक चालत नाही, त्याच्यानंतर केमिकल चालत नाही, I T चालत नाही, पण चालणारे क्षेत्र कोणतं आहे, डिफेन्स आहे, रेल्वे आहे, सोलर आहे, एनर्जीवाले क्षेत्र आहेत, ते चालत आहेत. तर अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या जर आपल्याकडे पोर्टफोलिओमध्ये जर कंपन्या असतील तर आपला पोर्टफोलिओ हा कंटिन्यू ग्रोईंग राहील, कंटिन्यू वाढणारा राहील. तर असं म्हणजे रिस्क ही आपली कमी होते. तर त्याचबरोबर अजून पुढं जर पाहायचं म्हणलं तर कालांतराने संपत्ती निर्माण करण्याचा शेअर बाजार हा एक उत्तम मार्ग आहे. तुम्हालाही लक्षात आलं असेल की आपण एफ डी करतो तर एफ डीमध्ये जे रिटर्न मिळतात सात आठ टक्के जे मिळत असतील ते, पण त्याच्यापेक्षा महागाई नऊ दहा टक्क्यानं वाढते, तर ते आपल्याला परवडत नाहीत. पोस्टामध्ये केलं केले तरी बँकेपेक्षा एखादा टक्का रिटर्न आपल्याला जास्त मिळतात. पण त्याच्यापेक्षा जर अजून पुढं जर पाहायचं म्हणलं तर आपण म्युच्युअल फंडाकडे जाऊ शकतो की आपल्याला बारा तेरा पंधरा टक्क्यापर्यंत सोळा टक्क्यापर्यंत रिटर्न म्युच्युअल फंड देऊ शकते. पण त्याच्यापेक्षा आपल्याला जर रिटर्न जास्त पाहिजे असतील, आपल्याला जवळपास जवळपास पंचवीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त रिटर्न पाहिजे असतील तर आपल्याला शेअर मार्केटकडे यावं लागेल. म्हणून शेअर मार्केटमध्ये चांगला पैसा हा बनू शकतो. आणि त्याच्यासाठी एक गोष्ट आहे ती म्हणजे ही की आपल्याला इथं दीर्घकाळ दृष्टिकोन असणे आवश्यक आहे. म्हणजे आपण इथं दीर्घकाळ टिकलं पाहिजे. दीर्घकाळ समभाग पल्ल्यासाठी समभाग गुंतवण्याचे फायदे समजून घेणे महत्त्वाचे आहे. म्हणजे आपण दीर्घकाळासाठी जे शे शेअर जर घेतले तर त्याचा फायदा काय आहे हे समजून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी खरेदी करण्यासाठी सर्वोत्तम समभागामध्ये गुंतवणूक केल्याने गुंतवणूकदारांना बाजारातील अल्पमुदतीत चढउतार दूर करता येतात आणि चक्रवाढ परताव्याचा लाभ घेता येतो. या लेखात आम्ही गुंतवणूक करण्यासाठी दीर्घकालीन स्टॉक ते कसे निवडायचे आणि दीर्घ मुदतीसाठी खरेदी करण्यासाठी सर्वोत्तम शेअरची यादी यावरही चर्चा करू. बघू पुढं काय आहे. तर दीर्घकालीन गुंतवणूक स्टॉक म्हणजे काय? दीर्घकालीन गुंतवणुकीचा साठा म्हणजे मजबूत, मूलभूत आणि वाढीची क्षमता असलेल्या अनेक वर्षाच्या कालावधीसाठी ठेवलेल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणे. म्हणजे ज्या कंपन्या मागच्या काही वर्षापासून चांगला परतावा देत आहेत व त्या पुढंही देणार आहेत. उदाहरणार्थ घेतलं तर पेंट क्षेत्र आहे, पेंट कंपन्या आहेत, त्याच्यानंतर पाईप क्षेत्रातल्या कंपन्या आहेत अशा, किंवा आपलं बजाज फायनान्स आहे किंवा आवास फायनान्स आहे, ह्या कंपन्या पुढंही चालणार आहेत, मागंही चालल्या, आताही चालत आहेत आणि पुढंही चालणार आहेत. तर अशा कंपन्यामध्ये ही गुंतवणूक केली पाहिजे. गुंतवणुकीची साठे अल्पमुदतीच्या समभागापेक्षा वेगळे आहेत, कारण नंतरचे सामान्यतः कमी वेळेत नफा कमवण्याच्या उद्देशाने पटकन विकत विकत घेतले आणि विकले जातात. म्हणजे शॉर्ट टर्मसाठी आपण बरेच शेअर घेतो आणि लगेच ते विकूनही टाकतो. दीर्घकालीन गुंतवणुकीच्या धोरणामध्ये दीर्घकालीन गुंतवणूक समभाग खरेदी करणे आणि धारण करणे समाविष्ट आहे, जे कंपनीच्या दीर्घकालीन वाढीच्या शक्यता आणि मूलभूत गोष्टीवर केंद्रित आहेत. म्हणजे दीर्घकाळामध्ये जर आपल्याला गुंतवणूक करायची असेल तर अशा दीर्घकालीन चालणाऱ्या कंपन्यांमध्ये आपल्याला गुंतवणूक केली पाहिजे. भारतीय शेअर मार्केट दोन हजार चोवीसमध्ये दीर्घकालीन दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करण्याचे टॉप स्टॉक कोणते आहेत, म्हणजे कोणते असे स्टॉक आहेत की जे आपण दीर्घकाळामध्ये गुंतवणूक करू शकतो. तर दोन हजार चोवीसमध्ये खरेदी खरेदी करण्याचे करण्यासाठी टॉप टेन दीर्घकालीन स्टॉक आहेत. तुमच्या गुंतवणुकीच्या पोर्टफोलिओचा भक्कम पाया तयार करण्या बा करण्याच्या बाबतीत दोन हजार चोवीससाठी दीर्घकालीन गुंतवणुकी समभागावर किंवा चांगल्या समभागावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे या निकषावर आधारित दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी खाली काही समभाग दिले आहेत. म्हणजे कोणते टॉप टेन स्टॉक आहेत ते आपण आता बघू. त्याच्यामध्ये पहिला आहे बजाज फायनान्स, इथं बघू शकता नाव आहे तुम तुम्ही, आणि दुसरा टायटन, तिसरा V B L Varun Beverage Limited, चौथा चोलामंडलम, पाचवा ट्यूब इन्व्हेस्टमेंट, सहावा एस आर एफ, सातवा सोलार इंडस्ट्रीज, आठवा पर्सिस्टन्स सिस्टम, नववा टाटा एलेक्सी आणि दहावा पी आय इंडस्ट्रीज. आता हे दहा स्टॉक त्यांनी सांगितलं की हे दहा स्टॉक जे आहेत, हे दहा शेअर जे आहेत ते दीर्घकाळामध्ये चांगली चांगला पैसा बनवून देऊ शकतात. पण यांनी सांगितलं म्हणून हे स्टॉक खरेदी करायचं असंही नाही, तर हे स्टॉक याचे सेल्स ग्रोथ कशी आहे, याची प्रॉफिट ग्रोथ कशी आहे हेही आपण बघायचं. कोणीही डोळे झा कोणी सांगितलं तर डोळे झाकून आपण गुंतवणूक करायची नाही, पुढं आपण ते बघणारच आहोत. तर हे दहा स्टॉक झाले.
विविधीकरण म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणे हा कोणत्याही गुंतवणुकीच्या धोरणाचा महत्त्वाचा भाग असतो. म्हणजे आपल्या पोर्टफोलिओमध्ये विविध क्षेत्रातले स्टॉक असले पाहिजे. विशेषतः दीर्घ मुदतीसाठी सर्वोत्तम शेअर खरेदी करताना डायव्हर्सिफिकेशनमध्ये जोखीम कमी करण्यात मदत करण्यासाठी तुमचे दीर्घकालीन गुंतवणूक स्टॉक विविध मालमत्ता वर्ग आणि क्षेत्रामध्ये पसरविणे समास समाविष्ट आहे. म्हणजे जोखीम कमी करायची असेल तर डायव्हर्सिफिकेशन महत्त्वाचं आहे. म्हणजे रिस्क ही कमी होते. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की वेगवेगळ्या क्षेत्रातले स्टॉक जर आपण घेतले तर आपली रिस्क ही कमी होते. तुमच्या गुंतवणुकीत वैविध्य आणून तुम्ही कोणत्याही कंपनीच्या जोखीम आणि बाजारातील अस्थिरतेशी तुमचा संपर्क कमी करता. त्याचवेळी गुंतवणूकदारांना त्याची बाजारातील उद्दिष्टे साध्य करण्यासाठी त्याची जोखीम, भूक आणि बाजाराच्या परिस्थितीबद्दल स्पष्ट कल्पना असणे आवश्यक आहे. आता जे दहा स्टॉक्स सांगितले ते दहा स्टॉकची इथं माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये बजाज फायनान्स आहे. आता सगळं हे सांगितलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, तर तुम्ही हे वाचून बघू शकता. बजाज फायनान्स आहे, टायटन कंपनी आहे, त्याच्यानंतर वरुण ब्रेवरेज म्हणजे व्ही बी एल आहे, त्याच्यानंतर चोलामंडल इन मंडलम इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यानंतर ट्यूब इन्व्हेस्टमेंट आहे, एस आर एफ आहे, सोलार इंडस्ट्रीज आहे. ह्या सगळ्या कंपन्याची आपण चर्चा करत असतो म्हणून आता डिटेल मी वाचणार नाही. पर्सिस्टन्स सिस्टम आहे, टाटा एलेक्सी आहे आणि पी आय इंडस्ट्रीज आहे. ह्या दहा कंपन्या झालेल्या आहेत आणि ह्या दहा कंपन्यामध्ये कशी म्हणजे गुंतवणूक केली पाहिजे तर त्या दहा कंपन्याची माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये. तर हे दीर्घकालीन स्टॉक निवडण्यासाठी काही धोरणं आहेत, ते धोरणं आपण बघू. दोन हजार चोवीसमध्ये भारतात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम स्टॉक निवडण्यासाठी दिलेल्या टिपाचे अनुसरण करा. म्हणजे सगळ्यात चांगले स्टॉक जर निवडायचे असेल तर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या ते माग कंपन्याबद्दल बघितलं, आता अजून पुढं बघू. मार्केट टिप्सचे अंधे आंधळेपणाने पालन करणे टाळा. म्हणजे कोणीही सांगितलं, आता मी जे सांगतोय तेही आंधळेपणानं त्याचं पालन करू नका. कारण ह्या बातम्या जरी आल्या, टी व्हीवर आल्या असतील, यूट्यूबवर आल्या असतील किंवा मित्रांना सांगितल्या, नातेवाईकांना सांगितल्या, तर आंधळेपणानं त्याच्यावर पालन करणे टाळा. स्रोत कितीही विश्वासार्ह असला तरीही शेअर बाजाराच्या टिपावर आंधळेपणाने वागणे टाळा. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी निर्णय घेण्यापूर्वी स्टॉकचे पूर्ण संशोधन आणि विश्लेषण करा. म्हणजे एखादा स्टॉक जर कोणी सांगितला असेल, यूट्यूबवर असेल, कुठेही असेल, कोणी नातेवाईकांना सांगितलं तर त्याच्यावर डायरेक्ट गुंतवणूक करू नका. त्या स्टॉकबद्दल तुम्ही सर्व स्क्रीनर डॉट इनवर सगळं जाऊन बघू शकता. प्रॉफिट बघू शकता, लॉस बघू शकता, त्याचा सी ए जी आर काय मिळाला आहे ते बघू शकता, कंपनी महाग आहे का स्वस्त आहे ते बघू शकता, म्हणजे त्याचा पी काय चालू आहे हे बघू शकता, त्याचे ई पी एस वाढत आहेत की नाही हे बघू शकता. म्हणजे सगळं तुम्ही त्या कंपनीचं तिथं बघू शकता. ते बघितल्यानंतरच तुम्ही त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करावी अशी अपेक्षा आहे. काही टिप्स महत्त्वपूर्ण फायदे मिळवून देऊ शकतात तर इतर मोठ्या नुकसानाचा धोका निर्माण करतात. काही टिप्स आपल्याला फायदा मिळवून देऊ शकतात, कारण सांगणाराच असा सांगत असतो, यूट्यूबवर म्हणा किंवा टी व्हीवर म्हणा, दोन चार शेअर चांगले सांग सांगतो आणि दोन चार शेअर खराब सांगतो, जे की मायनस होणारे असतात आणि त्याच्यासाठीच त्यांना पैसे दिलेले असतात की तुम्ही हे स्टॉक त्याच्याबरोबर सांगून द्या कारण आम्हाला विकायचे.
बडी मंडळी ह्यांना पैसे देते आणि ते त्याबरोबर ते स्टॉक सांगून देतात आणि आपल्याला असं वाटतं की मग हे स्टॉक घ्यायला पाहिजे, आपण खरेदी करतो आणि तो स्टॉक चालत नाही, आपलं नुकसान होतं आहे. तर असं आंधळेपणानं त्याच्यावर पालन करणे टाळा. तुमच्या पोर्टफोलिओमधून कमी कामगिरी करणारे स्टॉक काढून टाका. आताच मी जे सांगितलं की जो सी ए जी आर देतच नाही आहे, त्याची कामगिरी मागच्या दोन तीन वर्षापासून आपल्याला मायनस मायनसच दिसत असेल, ते स्टॉक तुम्ही काढून टाकले पाहिजे. ते जरी लॉसमध्ये असतील तरीही दहा एक हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार जो लॉस असेल तो लॉस बुक करून आपण दुसऱ्या चांगल्या शेअरमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. उदाहरण घ्यायचं झालं तर अल्काईल अमाइन बऱ्याच दिवसापासून चालत नाही आणि कंटिन्यू तो आपल्याला लॉस देत आहे. तो विकून जर आपण आता विनाती ऑर्गॅनिक घेतला असता, पंधराशेवर आला आहे, तो विकून जर घेतला असता तर तो अठराशे झालेला आहे. तर असा फायदा ह्या चांगल्या कंपन्या आपल्याला करून देऊ शकतात. स्टॉकची मागील घसरण भविष्यातील वाढीची हमी देऊ शकत नाही हे ओळखा. बाजारातील शक्यताबद्दल वास्तववादी व्हा आणि पुढील तोटा कमी करण्यासाठी तुमच्या पोर्टफोलिओमधील कमी कामगार कामगिरी करणारे स्टॉक त्वरित विकून टाका. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम शेअरमध्ये गुंतवणूक करताना व्यवहारिक निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. व्यवहारिक निर्णय घेतला पाहिजे, तुम्हाला लॉससुद्धा बुक करता आला पाहिजे. त्याच्यानंतर तुमचे गुंतवणूक बजेट हुशारीने व्यवस्थापित करा. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम वाटा अनुकूल असू शकतो. तुम्ही घाईघाईने तुमचे गुंतवणूक बजेट ओलांडणे टाळावे. एकावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी विविध उच्च कार्यक्षम समभागामध्ये एक निश्चित रक्कम वाटप करा. म्हणजे एकाच शेअरवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी वेगवेगळ्या शेअरमध्ये त्याची विभागणी करा त्या पैशाची आणि सगळ्यामध्ये सारखी विभागणी करून ते तो शेअर खरेदी करा. अवाजवी जोखमीपासून संरक्षण करण्यासाठी आणि दीर्घकालीन वाढीच्या शक्यता वाढवण्यासाठी तुमच्या गुंतवणुकीत धोरणात्मक धोरणात्मकपणे विविधता आणा. तुमच्या गुंतवणूक धोरणाचा अवलंब करा आणि त्यावर चिकटून राहा. तुमच्या ध्येयाशी जुळलेली एक विश्वासार्ह गुंतवणूक धोरण निवडा आणि त्याचे सातत्याने पालन करा. म्हणजे जर तुम्ही ठरवलं असेल की दर महिन्याला मी दोन हजार पाच हजार टाकणार आहे तर ते सातत्याने टाकत चला. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुमची जी इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे ती इन्व्हेस्टमेंट अमाऊंट दर महिन्याला वाढत गेली पाहिजे आणि तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जी टोटल अमाऊंट, जी तुमचा प्रॉफिट बनून जी टोटल अमाऊंट बनत आहे ती पण वाढत गेली पाहिजे. म्हणजे तुमचा पोर्टफोलिओ हळूहळू ग्रो केला पाहिजे. तर हे तुम्ही त्याच्यावर पाहिलं पाहिजे. संपूर्ण मूलभूत आणि तांत्रिक विश्लेषण करा. स्टॉक स्क्रीनर व वापरा. मी आताच जे सांगितलं की स्क्रीनर डॉट इनवर जर तुम्ही गेले तर तुम्हाला ते सगळं बघायला मिळेल. आणि माहितीपूर्ण निर्णय घ्या. एक शिस्तबद्ध दृष्टिकोन दीर्घकालीन स्टॉकच्या यशासाठी सर्वोत्तम स्टॉक निवडण्याची तुमची क्षमता वाढवते. आपणही जेव्हा श आता शेअर सांगत असतो व्हिडिओमध्ये तर आपणही ह्या स्टॉक स्क्रीनरवर जाऊनच तुम्हाला सगळं मी डिटेल दाखवत असतो. त्याचा प्रॉफिट दाखवत असतो, त्याच्यावर कर्ज असलेलं किती दाखवत असतो, त्याच्यानंतर त्याचा सेल्स किती वाढायला की नाही तेही दाखवत असतो, त्याचा पी काय कुठं काम करतो हेही दाखवत असतो, ई पी एस कसे वाढतात हेही दाखवत असतो. तर हे सगळं तुम्ही स्क्रीनर डॉट इनवर बघू शकता. हे पाहिल्यानंतरच तुम्ही त्या शेअरमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. अशी शिस्तबद्धता तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही जर पाळली तर तुमचा पोर्टफोलिओ एक चांगला तयार होऊ शकतो. दीर्घकालीन गुंतवणूक साठा हा कालांतराने संपत्ती निर्माण करण्याचा उत्तम मार्ग आहे, परंतु त्यासाठी संयम आणि दीर्घकालीन दृष्टिकोन आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे एक आहे की त्यासाठी संयम आवश्यक आहे. तुम्ही संयम ठेवला पाहिजे, श्रद्धा आणि सबुरी असली पाहिजे. तुम्ही सोल्ड करण्याऐवजी होल्ड केलं पाहिजे, टिकलं पाहिजे, विकलं नाही पाहिजे. ह्या मी बऱ्याच वेळी ह्या गोष्टी सांगत असतो. जर तुम्ही टिकले ना चांगल्या शेअरमध्ये, भलेही ते आता बजाज फायनान्स बऱ्याच दिवसापासून चालत नाही, आठ हजाराच्या पुढे गेलेला शेअर आज पुन्हा सात हजार येतो, पुन्हा साडेसहा हजार येतो, पुन्हा सात हजार जातो, साडेसात जातो, हे चालतच राहणार आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्ही ती कंपनी जर चांगली असेल, तिचे प्रॉफिट सेल्स वाढत आहेत तर तुम्ही चिटकून राहा, ती घेऊन ठेवा. दर महिन्याला त्याच्यामध्ये थोडी थोडी रक्कम टाका, भविष्यामध्ये चांगला पैसा ती बनवून देऊ शकते. वाढीचा सिद्ध ट्रॅक रेकॉर्ड असलेल्या मजबूत कंपन्याची निवड करून आणि होल्डिंग्समध्ये विविधता आणून गुंतवणूकदार जोखीम कम कमी करू शकतात आणि दीर्घकालीन ट्रेंडचा फायदा घेऊ शकतात. दीर्घ मुदतीसाठी शेअरमध्ये गुंतवणूक करण्यास कधीही उशीर झालेला नाही. म्हणजे दीर्घकालीन शेअर खरेदी करायचे असेल तर आपल्याला कधीही उशीर झालेला नाही, कधीही आपण शेअर खरेदी करू शकतो जर आपल्याला ते चार पाच वर्षासाठी ठेवायचे असतील तर. आणि काळजीपूर्वक संशोधन आणि नियोजन केल्याने कोणीही यशस्वी दीर्घकालीन गुंतवणूक पोर्टफोलिओ तयार करू शकतो. पुढे बघा, ज्या लोकांकडे दीर्घकालीन गुंतवणुकीचे क्षितिज आहे आणि ते अल्प आपत अल्पकालीन अस्थिरता सहन करू शकतात, म्हणजे थोड्या काळासाठी जर मार्केट पडलं तरी तुम्ही ते सहन केलं तर त्यांनी दीर्घकालीन गुंतवणूक समभागामध्ये गुंतवणूक करावी. तर त्या लोकांनी मग दीर्घकालीन समभागामध्ये म्हणजे म्हणजे शेअरमध्ये गुंतवणूक करायची. आता पुढील पा तीन वर्षात कोणते क्षेत्र वाढणार आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तीन वर्षामध्ये banking, N B F C, त्याच्यानंतर मायक्रो फायनान्स संस्था यांच्याशी संबंधित दीर्घकालीन गुंतवणूक करण्यासाठी सर्वोत्तम समभागामध्ये गुंतवणूक केल्याने पतवाढीतील लक्षणीय वाढीमुळे आशादायी संधी उपलब्ध आहेत. म्हणजे बँकिंग क्षेत्र इथून पुढं दीर्घकालीनसाठी चांगलं आहे. आणि आपणही बऱ्याच वेळेस चर्चा करत असतो ते होम फर्स्ट फायनान्स असेल, बजाज फायनान्स असेल, आवास फायनान्स असेल, क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण ग्रामीण बँक असेल, फाईव्ह स्टार फायनान्स असेल, अशा वेगवेगळ्या बँकेच्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या सध्या खाली चालू आहेत, त्याचे पी कमी आहेत, ह्या भविष्यामध्ये चांगला परतावा देऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला, ही माहिती लोकांपर्यंत पोहोचावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला आला असाल तर चॅनलला शे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.